बोल ना का?
अरे काम जास्त आहे.
ठीक आहे दादा.
बरसो बाई बरसो माल लगा के
हा हा
ऐकून घ्या.
मत तरसो.
बरोबर बरोबर.
हा पहिले 75 बोलला, हा वडा 50 बोलला.
50 बोलला.
हा 50 डायरेक्ट 55 बोलला तो.
हो, 55 बोलला तो.
आणि 56
मागू द्या मग.
बरोबर
ते मध्ये जाऊ दे, 56 गोडे 60 देऊन टाकबो.
बरोबर. तुम्ही किती सांगितलं निखिल दादा?
त्यांना सांगितले दादा, ते सांगायचे ते गण होते 80 75 होते, पण दोन कम 70 सांगितले त्यांना.
हो, बरोबर. 2 कम 70. तुम्ही किती मागितले मग आता?
हो,
61 मागितले.
61ला.
80 जेवतील ते आणि खातील दुसरे.
हो हो, दुसरे.
हा तर दुसरा का खाऊ तू,
बरोबर
बघ ज्या लागे तेच होईल, तेच होईल.
दुसरा का खाई नोट तू ना पैसे दुसरा हे खाऊ दे, दुसरा का खाऊ
बरोबर.
दाखला बैल आहेत का?
दे.
ले
दाखला बैल आहेत? दाखला बैल आहेत का? बोला
काय
नाही हो, मग काय उपयोग नाही. इथला दूर जायचं तुला तर माहिती आहे आपल्याला.
नाही रे, जाय रे रे निखिल टाक रे, कुठं नाही उराय रे, शीतल काल तुला खावणार रे.
हा? अरे दोन नाही मग दोन बैल आले.
ही जोडी मागता मित्रांनो हे.
कर्ज कितला लागेल फक्त आपली माहिती.
थांब भरपूर का रे.
अरे वड पुढे वड,
थांब रे, थांब थांब थांब.
ले पुढे ले,
वडू द्या ना, वडू द्या ना, बाकी बाकी पाय देखू द्या ना.
वर ले ले
ते पण येणार आहे. अरे नाव जायकत नाही हो.
अरे
ओ निखिल
ला इकडे या, पुढे या मोक्यामा. मित्रांनो ही जोडी मागताय आता या ठिकाणी चालू व्यवहार.
रे
ले
नको बाबूजी.
ले तू आत्मा ले रे भाऊ.
तू सांगा नको.
मुंडी आलाय नाही तुझी पत्ता डावा देऊन
नाही रे, तुला पहिले सांगेल ना काय.
गंडी लाग ना पण मग काहीच नाही बा.
नाही नाही, पहिले काय सांग, तसं नाही, तसं नाही असते. तुला समजा पाय ओपन करू नको, ओपन नको करू.
नाही ओपन नाही, तुला माहिती आहे ना पहिले लेणार कितला जण डोया मारा ना, कितला जण डोया मारा ना.
हा काय द्या रे, काय द्या रे?
नाही होत, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, ब्याव नको.
काय म्हणतो रे, तिथे रे धर धर जाऊ दे रे, धर रे, जाऊ दे रे, कुठे पडली रे, दे जाऊ दे रे.
अरे ब्याव नको, 61 ना 62 ना नाही ते ब्याव नको.
नाही म्हट राहतो एक सगळा दिरा ना म्हणता
नाही नाही होत रे भाऊ, जाऊ दे ना. 61 ना 62 ना नाही येत आपले बी नाही येत.
चला जाऊ द्या बोला दादू ये.
61 ना 62 ना आपले बी नाही येत. आज मग काय 1000 रुपयासाठी बी देतले देतो नाही पैसा का ना बोल.
नोट रे, नोट रे, नोट रे, आज देखा रे.
सांगितलं ना 2 कम 70 नाही होत, 62 ना 63 ना मग सांगितलं म्हणून त्यातले बी नाही ना.
वसराव मी सकाळ सुद्धा मागेल, तू बिन मागेल, कोणीच मागेल इथला
हा सांग सांगा फक्त बस,
बैल
सांगा फक्त लेतस का
तयार आहे आम्ही बोल.
नाही मग मग सांगा फक्त. तू ना आपटी घ्या दे नोट देवायगी, नोट देवायगी.
नोट द्याय की नोट
बोलणं होतो शिजाडी कोण नाही काही कोण, बोलणं होतो शिजाडी कोण नाही काही कोण.
सौदा आहे, सौदा मना आहे, रिकामाई करू नको, आतमध्ये व्हायला जायचं.
आज काही वांधा नाही.
अरे तू माग ना मग रे यार, तू ले,
चल त्याची नोट की ये मैदान मा.
तू ये, मला काय खोल बी देणार जे.
करा ना रे, त्या ठिकाणी सावधान करून तू रे.
बोल ना.
काय रे?
बोल ना.
बोले लागू बोय बाबरा को जोडी घेऊन काय बोल.
सांगेल तुला 2 कम 70 फायनल आहेत.
तू देवाला नाही येईल मग बैल.
तू बोल दे मग.
बैल देवाला येईल नाही.
देवाला येईल तो त्यांनी दुकानाला का
देवाला गेले मी, तुम्ही जर तसा कुठं गेलो म्हणजे
दे रे.
बोल.
62,000 ठोक.
अरे 62 65 ना बी नाही येत.
ठोक रे.
अरे 65 ना बी नाही येत. अरे ब्याव नको, ब्याव नको रे.
इना तुला जास्तीत जास्त
अरे ब्याव नको, 62 65 नाही होत.
मग काय तू ना काय
सांग. 3 कम 70.
ते तेडगी ना धर ले धर दे रे, धर रे.
तटेच गाणं वाजत तटेच समजा. तटेच गाणं वाजत.
आणि चालते.
बोल ना.
सांगेल ना त्यांनी साडगिरीन दबान जायचे ना.
नाही रे भो, तटे नाही होत.
देख रे आते नाही, तू आता करू नको.
65 नाही रे, 65 नाही बी नाही.
तू आते देख नाही, तू आते बट्टा ले ना माते तो नाही ठोक देख तू.
हा, बट्टा नाही. कोण? मी बोलायला नाही 65, मी बोलायला नाही 65.
निखिल निखिल सामना लोकांना मान ठेव.
हा त्याला सांगेल म्हणे.
बॉल जोर लाग रहा बात है, जाऊ दे
तुले ना तुले दुसरा मोठा, दुसरा मोठा तिथे ना.
दुसरा दुसरा डाया ना मोठा नाही, फक्त तू आलतास पहिले शेत नाही वा का भाऊ, 65 65 नाही होत, 65 नाही होत, फक्त देणार आधी बाधी घे का साडी गिरी ना.
मोठा शेत तुले, मोठा शेत तुले. देख रे अरे कमी मागत का रे? जाऊ दे तेलात
हो, म्हणजे करा डबल करा मग आधी.
सौदा करू का आप्पा? देख गिरेक म्हणे लेऊ नको तू.
आई चुकी न करू, आई चुकी न करतो.
दोन ठिकाणी सौदा करा ना आबा.
करा पोट झाले म्हणा तो.
पैसा मागे नको पाहू, पैसा मागे नको पाहू.
आई मार नको, कोणी मार नको, नको. नाही सांगेले कोणी मारू, तू मार नको.
नाही तो नाही म्हण राहिला मन जबान झाले 62 नवर मी नाही म्हण राहतो तो, पण मी बोललो म्हण 65 जास्त
सामना आला ना.
कितला ना 65च दिशी.
65.
हा 65.
हा ठोक.
नाही
सौदा आम्ही करत दुसरा नाही करा ना. त्या ठिकाणी सौदा करा ना.
दिले का निखिल दादा हे?
हा दिले दादा, ते 65 ला दिले दादा फक्त.
कसा आला व्यवहार? 65,000ला व्यवहार झालेला आहे.
हा
तर मित्रांनो, या ठिकाणी 65,000ला व्यवहार झालेला आहे. कोणी घेणार आहे? उभे राहा, या
घेणार जरा उभा राहा.
लिहा, उभं राहा. नाव सांगा आपल्याला.
अंकुश नागो महाजन,
नाही असं नाही, नाही तर असं सौदा
अंकुश नागो महाजन.
नागो महाजन,
कुठले राहणार आपण?
तामसवाडी.
तामसवाडीचे. या इकडे निखिल दादा.
ये रे भाऊ.
कसा गेला व्यवहार आपण?
65 ला दिलेले दादा.
65,000ला. तर आपण यांना गॅरंटी काय दिली मग आता?
हो गॅरंटी संपूर्ण कामाची दादा. या बैल जत्राचे उभाटे चालणार नाही, भरण ट्युशन चालतील.
हो, बरोबर आहे. म्हणजे कामाची गॅरंटी वगैरे आहे. मार्के बस येते तो मालक असेल तो स्वतः.
हा आहे. हा मार्क
गावमा चालते ना भाऊ.
हो
हा ते,
गावमा चालती तर ठेवजो ना
निखिल दादा
हो, व्यवहार तुम्ही करून दिलेला आहे.
हा ते नाही
व्यवहार मी करून दिलेला आहे.
बरोबर.
भाषा आपली अशी आहे.
हो,
आता 10 20 जे बियाणे ते देऊ, गुरुवारचे दिवस पैसे हो.
बेन देतील ते. बरोबर बरोबर. हो हो,
आणि मार्क्या पटे फिरका जबाबदार राहणार.
हा मालक असणार आहे स्वतः. कसा वाटला यांचा व्यवहार तुम्हाला?
दोन्हीच गाडी चालतच ना, गाडाले बी.
दोन्ही साईडनी.
हा हा चांगला वाटला.
व्यवहार कसा वाटला यांचा? व्यवहार चांगला आहे. बरोबर. मित्रांनो, 65,000ला या ठिकाणी जोडी खरेदी केलेली, शेतकरीला पूर्ण कामाची गॅरंटी वगैरे दिलेली मित्रांनो.
इथे झालेलं आहे.
बोला रे.
बोला.
35,000.
35 ना 40 आणि 10 सांगू का?
मग थोडा
52 आहे.
36,000 रुपये.
झाले आहेत का? 50 आहे रुपया.
बापूजी 38,000
हां, 60ला बांधून येत ना.
हा दे आड दे तो काढ बरोबर.
दे.
60.
या सुद्धा नवीन आहेत त्याचा. सांगा तुम्ही 50,000 रुपये बैल बीत नाव.
दे. गरीब माणूस, गरीब माणूस आहे ना.
हा, यास करणं मागस या.
मागू दे ना. कितला सांगा.
पाड्या सांगा
पण त्या ते म्हणतात आपण अंगे दोन एकर एकरी ते लिहू द्या आमले, तुम्ही लिहू नका.
बांध राहू दिले.
पाच पाच दिले आता.
5 रुपये बेना दिले का आता? बरोबर.
आकू 10 दे ना, 15 तर दे.
ते टिन्ना थोडा दम से काय मिले सुद्धा किती ते आता पैसा दे.
चाली चाली चाली.
बापू आता रे.
तेन पास करा तोच बाकी मी बागा.
तू पाय ना, तू पाय पाय कर.
बोला.
सांगा तुम्ही पाड्या बांध आवाज दुकान जास्त द्या.
गरीब माणूस गरीब.
साडा बाणा बी मध्ये देवाना दे एखादा.
दर बरं जाऊ दे, ते बरोबर आहे ना, जाऊ दे आधी.
39, 40, 42 नाही बोला तुम्ही.
दे बरोबर आहे, गरीब माणूस आहे ना, जाऊ दे, दे ना.
सांगा आता 50. 49 ना.
नको नको, 49 45 नको सांगू आधी.
अरे 45 देईन त्यातले.
दे बरोबर आहे ना.
हा लिहिला कोवळा तर मोठला काय म्हणजे 40 ना कुठे भेटतील.
तर शेतकरी बांधवांनो, आजचा बाजार रविवारचा बाजार होता आणि बाजार जसा पाहिजे तसा भरलेला नव्हता आज. तर मित्रांनो, पारोळा बाजार हा तालुक्याचा बाजार असो, जिल्हा जळगाव, आणि या ठिकाणी बरेच ग्रामीण भागातील शेतकरी बांधव या ठिकाणी आपले गुरं विक्रीसाठी येतात. आणि या ठिकाणी आपल्याला गावरान, खिल्लार, माडवी असा बैल बाजार असो मित्रांनो. तर बाजार रविवारचा असो सकाळी 8 वाजेपासून, तर हा बाजार 1-2 वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. आजचा बाजार खूप शांत होता मित्रांनो आणि याचे पुढचे आता बाजार चांगले भरणार आहेत. जर तुम्हाला पारोळा बैल बाजारामध्ये आपल्या बैलजोड्या खरेदीसाठी किंवा विक्रीसाठी यायचं असेल तर तुम्ही रविवारी या बाजारामध्ये येऊ शकतात. चांगला बाजार आहे मित्रांनो. या ठिकाणी जो व्यवहार होतो 1 रुपयावर व्यवहार होतो मित्रांनो. सोयीस्कर बाजार एकदम. बरेच ग्रामीण भागातील शेतकरी बांधव या ठिकाणी बैलजोड्या खरेदीसाठी विक्रीसाठी येत असतात. तर पाहू शकता बाजार कसा भरलेला आहे. तर आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबर करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करण्याचा प्रयत्न करा. कारण मित्रांनो, आपल्या चॅनलला आपण बरेच बाजाराचे व्हिडिओ टाकलेले असतात. त्या चॅनलला तुम्ही आपली इंस्टाग्राम ID पण आहे आणि फेसबुकला पण पेज आहे आपल्याला.